रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. तर चला असू द्या, आता काल देऊन आपली तुकाराम महाराजाची पालखी हाणली आणि डायरेक्ट आता आकुर्डीला रात्री मुक्कामाला होती आणि तिथनं आता सकाळच्याला हल्ली पालखी आपली आणि आता सध्या भवानी पेठमध्ये जाणार आहे. तर सगळं आता वारकरी प्रस्थान झालेलं आहे इथं, तर तुम्हाला दावतो मी. जय हरी, रामकृष्ण हरी, नमस्कार, जय हरी. तर अशा पालखी आता प्रस्थान चाललेले आहेत दोस्तांनो, आता या पंढरपूरच्या दिशेने चाललेल्या आहेत. तरी आता सध्या आजचा मुक्काम भवानी पेठमध्ये आहे. तर सगळे असं वारकरी संप्रदाय आपल्या तुकाराम महाराजाच्या पालखीमध्ये तर सर्व भाविक आपल्या यांनी चाललेलं आहे इथं. तर अशा बऱ्याचशी लोक चालत चाल. नमस्कार, जय हरी. तर पाठीमागल्या रथाच्या पाठीमागल्या दिंड्या वेगळ्या असतात आणि पुढच्या दिंड्या वेगळ्या असतात, त्याच्यामुळं चाललेल्या आहेत सगळ्या दिंड्या. असे एकमेव ठिकाण मस्त. रामकृष्ण हरी, जय हरी.
रामकृष्ण हरी जय हरी माऊली.
गाव कुठलं गाव माऊली?
माऊली गाव लातूर जिल्हा.
लातूर जिल्हा. अरे वा, आपल्याला गण लावतात.
हा,
तर
चाकूर तालुका.
लातूर मधले का तुम्ही? किती वारी तुमची?
हा हा हा, हे दहावी वारी आहे, दहावी वार.
दहावी वारी का?
हो, दहावी वारी आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हा हा, आणि हो, पंढरपूरपर्यंत वारी करणार माऊली.
आता पंढरपूर पर्यंत? एक नंबर, एक नंबर.
हो, एक नंबर माऊली. हो, जय हरी माऊली, जय हरी, जय जय हरी, जय हरी, जय हरी.
हा हा, हो हो, चला. जय हरी, जय हरी.
हो हो, जय हरी, जय हरी.
चला, जय हरी, जय हरी. चला राहू द्या, असंच हातात हात द्या. जय हरी, जय हरी.
आपण कुठले माऊली?
आम्ही बारामती.
बारामती. हो हो.
हा हा. तर चला नमस्कार, जय हरी, रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. तर आपले दादा इथं त्यांचं चाललंय नियोजन, आपल्या मा तुकाराम महाराजांच्या पालखीचं हे सगळं नियोजन करतात. तर किती वर्षापासून तुम्ही इथं येता पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये सर्व्हिस आहे पहिले.
सर्व्हिसलाच पुण्यामध्ये? अरे वा, मस्त. कुठं असता पुण्यामध्ये?
चिंचवड चिंचवड.
चिंचवडला असता का? Okay okay. मग आता किती म्हणजे सकाळी किती वाजल्यापासून इथं उभा आहे तुम्ही?
तीन वाजल्यापासून.
तीन वाजल्यापासून. बघा किती माऊलीसाठी, जनतेसाठी किती सेवा करतात बघा दादा आपले. तर सकाळी तीन वाजल्यापासून आता जोपर्यंत आता दिंडी चालू आहे तोपर्यंत तुम्ही इथं राहणारच. तर असू द्या. तुमचं नाव काय दादा?
रत्नभारती, संतोष रत्नभारती.
अच्छा अच्छा. गाव?
चाच कामा, खेड तालुका.
खेड तालुका. अच्छा अच्छा. नमस्कार. हे दादा कोण?
हे हवालदार आमचे याचे ट्रॅफिकचे आहेत, पण खेडचे आहेत.
अच्छा अच्छा अच्छा. आणि हे दादा?
हे मदत नाही आमची.
अच्छा अच्छा, मदत. चला द्या, असू द्या, सेवा केल्याने कमी पडत नाही.
नाही, तेवढं
पांडुरंगाची कृपा आहे आपल्या सगळ्यांवर. आपण आज इथे चौघ पाच जण समजा, ही पांडुरंगाच्या कृपेमुळेच आहे आपली भेट, तशी होणारच नाही ना, होऊ शकत नाही.
बरोबर. नाही होऊ शकत.
चला असू द्या, नमस्कार.
आमची.
जय.
बोलता का? रामकृष्ण हरी. तर जे हरी. तर आता रात्रीचा मुक्काम आकुर्डीला होता ना, आणि आता नंतर ना मग आजचा मुक्काम ह्याच्यात आहे ना भवानीपेठमध्ये.
हो.
तर तुम्ही आता पंढरपूरपर्यंत जाणार का भवानीपेठमध्येच?
नाही, भवानी पेठ पर्यंत.
बर, पुण्यामध्येच जाणार का?
पुण्यापर्यंत जाणार आहे. एक दिवसाची दिंडी सुरू केली आहे यावर्षीपासून.
अच्छा अच्छा अच्छा.
नवीन.
म्हणजे तुम्ही पुण्या भवानीपेठमध्ये संध्याकाळची दिंडी सोडणार, वापस येणार. असू द्या, आपली वारी जगात भारी. चला असू द्या, नमस्कार, जय हरी.
ओके.
चला चला, रामकृष्ण हरी. काय म्हणता, ओके ना सगळं?
काय नाही म्हणता, ठीक आहे. हा, ओके ओके.
कसं वारीमध्ये आहे का आता कसं?
नाही, मी वारी नाही, आपल्याकडे दिंडी ना एक पंच्याहत्तर क्रमांकची दिंडीच्या आपलं पाल पालखीच्या मागे ती आपल्या घरी मुक्कामाला असते.
हा, अरे वा, किती नंबरची?
हा, तर पंच्याहत्तर पाठीमागे.
पंच्याहत्तर पाठीमागची का? पाठीमागची, अच्छा अच्छा. मग त्यांना सोडायला इथपर्यंत?
हा, चिंचोली स्टेशनपर्यंत सोडलं. आता आपलं बाकी कामाला उद्योग चालू.
बस बस बस, ओके. चला, रामकृष्ण हरी, जय हरी सगळ्यांना.
खरं तेच खरं तेच मी बऱ्याच बघितलं बरं, प्रत्यक्षात भेटले
हा, अरे वा वा
रामकृष्ण हरी.
माऊली.
वा, नाही नको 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 नको, चला असू द्या
बरं बरं बरे माऊली भेट झाली. मराठा आपल्या
रामकृष्ण हरी,
असू द्या.
आरक्षणाच्या वेळेस तुमचं
रामकृष्ण हरी.
हो, हा हा, ओके ओके, चला.
बऱ्याच वेळा बघितलं, आवडतं चायलं ना आपलं. अभिनंदन. काय नाव आपलं?
Rama saykar YouTube channel खरं तेच.
बर, खरं ते खरं ते.
हा, चला चला, दिंड्या चालल्यात. चला, जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. सगळ्या दिंड्या चालत चालल्यात आता दोस्तांनो, तर असू द्या, चालल्यात सर.
चला, मामाची भेट झाली. होय मामा, काय करू?
हो.